नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण महाराष्ट्राच्या शेवट आहो मित्रांनो, बाउंड्रीला. इथून फक्त तेलंगणा 40 किलोमीटर आहे मित्रांनो. हे बघा बोर्ड, आदिलाबाद 40, पिंपळखुटी 20, हैदराबाद 335 आणि अर्ली आहे 1 किलोमीटर, चनका 12 किमी आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला अर्ली भीमकुंडकडले शेतकऱ्याचे हे दाखवतो मित्रांनो. कंपाऊंड बघा मित्रांनो, हे बघा, हे पूर्ण फरशी आहे मित्रांनो. हे बघा, इकडला दगड बघा मित्रांनो, पूर्ण टाईल फरशीवाणी आहे. कंपाऊंड बघा मित्रांनो, पूर्ण टाईल फरशीची कंपाऊंड आहे मित्रांनो. आपल्याकडे ताराची असते, पण इकडे युनिक आहे कंपाऊंड मित्रांनो, अशी बघायला मिळत नाही आपल्याकडे मित्रांनो. मित्रांनो, ते बघा डॅम आहे, मोठं फुल आहे मित्रांनो. पैनगंगा जातो या मित्रांनो, डॅम पाशी व्हिजिट घेतो मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो. चला मग मित्रांनो, फायनली मित्रांनो पोचलो या डॅम पर्यंत मित्रांनो. ते बघा या समोर डॅम मित्रांनो, हे पैनगंगा नदी आहे मित्रांनो, पूर्ण नदीच नदी आहे. मधामध्ये ते बघा पाण्यामध्ये बीच पण आहे मित्रांनो, एक नंबर सीन आहे मित्रांनो. पलीकडे आहे तेलंगणा आणि आम्ही इकडे महाराष्ट्र साईड आहो मित्रांनो. हे बघू शकता. आणि तिकडून रस्ता तर नाही आहे, गाव आहे इथे छोटूसं एक मित्रांनो. पलीकडे गाव दाखव रे मित्रा, ते पलीकडे गाव आहे मित्रांनो. डॅम बघा मित्रांनो, खालून दाखवत आहे तुम्हाला. हे अतिशय सुंदर असा डॅम आहे मित्रांनो. मित्रांनो, फायनली आता पोचलो डॅमवर मित्रांनो. हे बघा पूर्ण डॅम आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. वरता वरत दाखव रे. हे बघा वरतून बघा मित्रांनो, वरता अलाउड नाही मित्रांनो वरतं जायला, कारण तर नो एंट्री आहे वरतं मित्रांनो. हे बघा इथं रातच्यानं लाईट पण आहे, खंबे पण आहे मित्रांनो, खंबे पण बेस्ट लावलेले आहे मस्त रातच्यासाठी आहे मित्रांनो. पलीकडे गाव आहे मित्रांनो, इकडे गाव आहे. आणि पाणी बघा मित्रांनो, पैनगंगा बघा मित्रांनो, किती मोठी नद आहे मित्रांनो. हे बघा झालेलं आहे पूर्ण, ते रेतीचं वाळू आहे मित्रांनो. पाणी बघा, खूपच पाणी आहे मित्रांनो. ते बघा मित्रांनो, पलीकडे ब्रिज आहे मित्रांनो, पण त्याच्याकडे आपण जाऊ शकत नाही मित्रांनो, तिकडे अलाउड नाही लोकांना जासाठी, खतरा धोका आहे मित्रांनो. हे गेट बघा मित्रांनो, हे बघा चेन बघा मित्रांनो, किती मोठं आहे, किती ठोकरल चेन आहे मित्रांनो, हे बघू शकता. मित्रांनो हे बघा पाणी, पाणीचा आवाज बघा मित्रांनो, किती जोरात येत आहे मित्रांनो. हे गेट मधून पाणी सुटलेलं आहे मित्रांनो. हे बघू समुद्रवाणी आहे मित्रांनो. हे बघा लाटा बघा मित्रांनो पाण्याचे, एकदम बेस्ट मित्रांनो.
पूल बघून आलो आता खाली मित्रांनो. पुलाच्या खालून उतरता ते येत नव्हतं मित्रांनो. ते हे बघा, इथं बंधारा आहे मित्रांनो. बंधाऱ्यापाशी आलो, इथून पाणी दिसते मित्रांनो. हे बघा, हे बघा, पूर्ण कचरा बघा मित्रांनो, पूर्ण कचरा आलेला आहे. आणि सलाख बघा मित्रांनो, पूर्ण असे उभे आहे मित्रांनो. घुसलं तर घुसूनच जाते पोटामध्ये मित्रांनो. हे बघा, पूर्ण हे बंधारा आहे मित्रांनो, पूर्ण इथपर्यंत खूप मोठी नदी आहे मित्रांनो. हे आपलं पूल आहे मित्रांनो. खाली तर उतरू शकत नाही मित्रांनो, तर खाली उतरलं असतं तुम्हाला खालून दाखवलं असतं. थोडंसं युनिक दिसलं परिसर मित्रांनो. लाल माती पण आहे मित्रांनो इथं, लाल मातीचा परिसर आहे मित्रांनो. चला या, दाखवतो जवळून तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पूर्ण लाल मातीचा परिसर आहे मित्रांनो. आणि हे झाड बघा मित्रांनो, हे का म्हणते याले? हे बघा मित्रांनो, हे थोडा युनिक वाटलं मला मित्रांनो. पूर्ण लाल माती आहे मित्रांनो, हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे लाल माती आहे ना, छोटे छोटे पत्थर आहे मित्रांनो, हे दगड आहे छोटे छोटे, बारीक कण आहे मित्रांनो. पूर्ण लाल मातीचा परिसर आहे मित्रांनो, एकदम बेस्ट आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवासाठी छान आहे मित्रांनो, इंस्टाग्रामवर रील बनवासाठी एकदम बेस्ट आहे. कोणी रील स्टार असन आपले घाटंजीतले, तिथे येऊ शकता मित्रांनो. पिंपळखुटी हायवे रोड जवळच आहे मित्रांनो इथून, इथे येऊन रील बनवू शकता. जबरदस्त एक नंबर सीन आहे मित्रांनो, एकदम बेस्ट. तेलंगणामध्ये पोहोचलो मित्रांनो. हे बघा, नदीच्या पलीकडे आहे महाराष्ट्र मित्रांनो. हे बघा मित्रांनो, डोलारा गाव आहे मित्रांनो. इकडे इंग्लिशमध्ये आहे, इकडे तेलुगुमध्ये आहे. मित्रांनो, महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या मधामध्ये आहो मी, हायवे रोडवर उभा आहो मित्रांनो. हे पूल आहे, पुलाच्या वरता आहो मित्रांनो. ट्रकाचा आवाजही येत असेल, मागं बघू शकता ट्रक मित्रांनो. हे आहो मधामध्ये, अर्धी गाडी आहे माझीवाली महाराष्ट्रात, अर्धी आहे तेलंगणामध्ये मित्रांनो. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.